दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सुटका, बीडमध्ये करण्यात आला जल्लोष. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची कोर्टाने जामीन मंजूर करून सुटका केली. या खुशीमध्ये बीडमध्ये तोफा, फटाके व पेढे वाटून बशीरगंज चौक, बीड येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. देशामधील भारतीय जनता पार्टी या सरकारने विरोधकांना व विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी ईडी, सीबीआय स्वायत्त संस्थांचा दुरुपयोग करून जेलमध्ये टाकण्याचे काम केले. परंतु या देशातील जिवंत असलेली न्यायव्यवस्था व संविधानाने चालत आलेल्या या संस्थेवरील विश्वास ठेवून आज न्याय देण्याचे काम केले. यावेळी बीड शहरातील बशीरगंज येथे आम आदमी पार्टीच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
जमानत मंजूर झालेली आहे आणि कोर्टाने त्यांना जमानत दिलेली आहे. आज ते जेलमधून बाहेर निघतात म्हणून बीड येथे आम आदमी पार्टीच्या वतीने फटाके आणि पेढे वाटून त्याचा आनंद उत्साह साजरा करत आहे. या देशामध्ये जे लोकतंत्र आहे आणि जी न्यायपालिका आहे ती जिवंत आहे याचं उदाहरण असेल तर आज आणि त्या दिवशी केजरीवाल साहेबांना जमानत भेटलेली आणि आज जेलमधून बाहेर आलेले हे एक त्याचं जिवंत उदाहरण आहे. भारतातील ही लोकशाही मजबूत राहिली पाहिजे आणि जिवंत राहिली पाहिजे यासाठी आम आदमी पार्टी अतोनात प्रयत्न करत आहे आणि देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये उत्साह साजरा होत आहे. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए. जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए.